आज रथसप्तमी भानू सप्तमीची ही कथा ऐका तर मग भक्त मंडळी. पुराणानुसार सूर्यदेव म्हणजे सर्व जीवनाचे स्तोत्र आहेत. प्राचीन काळी माणसांना सूर्यदेवाचे महत्त्व पक्के समजले होते. सूर्यदेव केवळ दृष्टीनेच नाही तर आरोग्य आणि ज्ञानाच्या आधारानेही पूजनीय आहेत. कथानुसार सूर्यदेव सूर्यवंशी राजा सूर्यकुमार या रूपात पृथ्वीवर आले. ते अत्यंत तेजस्वी, न्यायप्रिय आणि दयाळू होते. पृथ्वीवर त्यांच्या दर्शनाने लोकांचे जीवन सुख समृद्धीने भरले. लोक त्यांच्या तेजाने ऊर्जा मिळवत, अंधकारावर विजय मिळवत, ज्ञानाच्या प्रकाशात चालू लागले. एका वेळेस पृथ्वीवर अत्यंत भयंकर दुष्ट अंधकार काळ आला. लोक निराश झाले. पिके न उगवली, नद्या कोरड्या झाल्या आणि लोकांच्या जीवनात संकट आले. लोकांनी देवतांना प्रार्थना केली, पण कुणीही संकट दूर करू शकले नाही. त्यावेळी सूर्यदेव पृथ्वीवर आले आणि त्यांच्या तेजस्वी रथाने आकाशातून निघून संपूर्ण पृथ्वीवर उजेड पसरवला. सूर्यदेवाचा रथ 7 घोड्यांनी तुळलेला असल्याचे मानले जाते. या 7 घोड्यांचे प्रतीक आहे सप्तरंग, म्हणजे जीवनातील 7 महत्त्वाचे रंग आणि 7 प्रकारचे ज्ञान. सूर्यदेवांचा रथ जेव्हा आकाशातून गेला तेव्हा अंधकार नष्ट झाला, पिके उगवली, नद्या वाहू लागल्या आणि लोकांचे जीवन सुखमय झाले. या घटनेनंतर लोकांनी ठरवले की सूर्यदेवांचा पूजन करून त्यांच्या आशीर्वादाने जीवनात उजेड आणि समृद्धी मिळवणे आवश्यक आहे. म्हणूनच माघ महिन्याच्या शुक्ल सप्तमीला सूर्यदेवाचे विशेष पूजन केले जाते. हा दिवस रथसप्तमी किंवा भानुसप्तमी म्हणून साजरा केला जातो. किंवा उंच जागी सूर्य उगवल्यावर पूजा केली जाते. 7 प्रकारच्या फुलांचा, अक्षतांचा आणि तांदळाचा उपयोग करून सूर्यदेवाला अर्पण केले जाते. फक्त सप्तरंगांचा कागद किंवा वस्त्र रथावर ठेवून सूर्याला नमन करतात. रथोत्सव. काही ठिकाणी सूर्यदेवाच्या रथाचे प्रतिनिधिक रथयात्रा आयोजित केल्या जातात. हा रथ 7 घोड्यांनी गेला असल्याचा प्रतिकात्मक रूपात सजवला जातो. लोक रथाभोवती फुलांचे हार टांगतात, दीप लावतात आणि गायनवाद्यांच्या ध्वनीत रथांचे पूजन करतात, सूर्यनमस्कार करतात. आरोग्यासाठी सणाच्या दिवशी सूर्यनमस्कार करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. हा योगासन आणि ध्यानाचा प्रकार शरीर आणि मनाला तेजस्वी करतो. या दिवशी आहार कोणत्या प्रकारचा घ्यायला पाहिजे? सणाच्या दिवशी विशेषतः हलक्या अन्नाचे सेवन केले जाते. गोड व नैवेद्य सूर्यदेवाला अर्पण केल्यावर त्याचे भक्तांमध्ये वितरण केले जाते. रथसप्तमी हा सण केवळ उत्सव नाही, तर जीवनातील अंधकारावर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. प्रकाशाचा प्रतीक. सूर्यदेवाचे पूजन आपल्याला जीवनातील अज्ञान, दुःख आणि नकारात्मकतेवर विजय मिळवण्याची प्रेरणा देते. ऊर्जा आणि स्वास्थ्य. सूर्यदेवाच्या तेजाने आरोग्य सुधारते, रोग दूर होतात. समृद्धी आणि प्रगती. सूर्यदेवाच्या आशीर्वादाने उद्योग, शेती आणि व्यावसायिक जीवनात भरभराट होते. आध्यात्मिक ज्ञान.
सूर्यदेव ज्ञानाचा प्रतीक आहे. त्याचे पूजन करून माणूस आंतरिक ज्ञान प्राप्त करतो, मनाचा अंधकार दूर करतो. तर मग भक्त मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या पवित्र धर्मकथा ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.